नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. नागपूर हिट अँड रन प्रकरणात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याचं नाव आलं आहे. त्यामुळे विरोधकांकडून प्रचंड टीका केली जाते. विरोधकांनी या घटनेवरून चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले. या प्रकरणी पोलिसांकडून करण्यात आलेल्या तपासावरही विरोधकांनी संशय व्यक्त केला आहे. पोलीस चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असा दावा विरोधकांकडून केला जातोय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी विविध मुद्द्यांवर प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांना नागपूर अपघात आणि संकेत बावनकुळे यांच्याविषयी प्रश्न विचारण्यात आले. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपली भूमिका मांडली. पोलीस चौकशीवर दबाव येणार नाही. मी कधीही पोलिसांना फोन केला नाही, फक्त एकदा माहिती घेतली. त्या दिवशी राज्यात देशाचे केंद्रीय गृहमंत्री होते, त्यांना सुद्धा मी बोललो नाही, अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. पोलिसांनी कोणाचाही मुलगा असो, माझा असो वा सर्वसाधारण, फक्त आता एकच भाग, तो म्हणजे गाडी चालवणारा आणि गाडीत बसवणाऱ्यावर कोणता गुन्हा, याचा तपास पोलीस करतील, अशी भूमिका बावनकुळे यांनी मांडली. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील प्रचंड ॲक्टिव्ह झालेत. मनोज जरांगे पाटील हे राजकीय नेत्यांची गोची करणार असल्याचं चित्र आहे. कोणत्याही राजकीय नेत्यांच्या सभांना जाऊ नका असं आवाहनच मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांची गोची होणार असल्याचं चित्र स्पष्ट आहे. मराठा समाजाने आधीच नेत्यांना गावबंदी केली आहे. आता मराठा समाज सभेला नाही आला तर राजकीय पक्षांना बड्या नेत्यांच्या सभेसाठी गर्दी जमवणं कठीण होणार आहे. मनोज जरांगे पाटील हे बीडच्या बेलगाव येथे होते. यावेळी त्यांनी बोलताना हा इशारा दिलाय. माझं आमरण उपोषण सतरा तारखेपासून सुरू होणार असून उपोषणापूर्वी आराम आवश्यक असतो, म्हणून मी उद्यापासून कुठेही कार्यक्रमाला जाणार नाहीये. मी मुद्दाम आमरण उपोषण करत नाही. माझा मायबाप समाज आरक्षणाची आशेने वाट बघतोय. समाज म्हणतो आमच्या लेकरांची शेवटची आशा तुम्ही आहात. सरकार आरक्षण देणार नसेल तर मला माझ्या समाजासाठी लढावेच लागणार आहे. माझा जीव गेला तरी हरकत नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून दर महिन्याच्या सुरुवातीला जाहीर केले जाणारे व्याजदर म्हणजेच मुंबई शेअर बाजारापासून ते सामान्य कर्जदारापर्यंत सगळ्यांसाठीच महत्त्वाचा विषय ठरतो. व्याजदर कपात आणि वाढीव व्याजदर या कोणत्याही दिशेनं आरबीआयनं निर्णय घेतला तरी त्याचा सकारात्मक व नकारात्मक परिणाम बाजारपेठेवर झाल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला बाजारपेठेतील घडामोडींचा परिणाम आरबीआयच्या व्याजदर पतधोरणावर होत असतो. नुकतंच आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी महागाईबाबत केलेल्या महत्त्वपूर्ण विधानातून व्याजदर धोरणाबाबत सुतोवाच केला आहे. आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी शुक्रवारी फ्युचर ऑफ फायनान्स फोरम दोन हजार चोवीस या चर्चासत्रात प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लावली होती. त्यावेळी त्यांनी भारतातील महागाई व संभाव्य व्याजदर धोरणाबाबत सूचक भाष्य केलं. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सध्या लोकप्रिय घोषणा आणि निर्णयांचा धडाका लावलाय. यामध्ये शुक्रवारी आणखी एका निर्णयाची भर पडली. त्यानुसार आता मुंबईच्या डबेवाल्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत म्हाडाकडून मुंबईत डबेवाल्यांसाठी घरे बांधली जाणार आहेत. चर्मकार समाजालाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत मुंबईच्या डबेवाल्यांनी चर्मकार समाजाला मुंबईत पाचशे चौरस फुटाचे घर अवघ्या पंचवीस लाख रुपयांमध्ये मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी सभागृहात याबाबतची घोषणा केली होती.
महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरल्यानंतर पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून देण्यात येतात. मात्र या योजनेतून फसवणूक होत असल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात वेगळाच प्रकार समोर आला आहे. बारा भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचा पाहायला मिळाला आहे. आता या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली असून शंभूराज देसाई यांनी शुक्रवारी सांगितले, कन्नडच्या महिला व बालकल्याण विभागाच्या निदर्शनास बहिणीऐवजी बारा भावांनी अर्ज भरल्याचा प्रकार समोर आला. त्या लोकांनी फक्त महिलेचे छायाचित्र वापरले. हा प्रकार समोर आल्यानंतर बारा जणांवर कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी जरांगे येत्या सतरा सप्टेंबरपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. सोळा सप्टेंबरच्या रात्री बारा वाजता म्हणजेच मराठा मुक्ती संग्राम दिनापासून मराठ्यांना ओबीसीतून स्वतंत्र आरक्षण मिळावं यासाठी जरांगे अंतरवाली सराटीत उपोषण करणार आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगेंनी आतापर्यंत पाच वेळेस उपोषण केलंय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी एकोणतीस सप्टेंबरपासून उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र त्यांनी सतरा सप्टेंबरपासूनच उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं. याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी इशारा दिला की ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा हाके यांनी केली आहे. लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अमेरिका दौऱ्यातील त्यांच्या या विधानावरून भारतीय जनता पक्षानं परखड शब्दात टीका केली असून राहुल गांधींना लक्ष्य केलं जात आहे. एकीकडे केंद्रातील भाजपा नेते राहुल गांधींना या मुद्द्यावर लक्ष्य करत असताना दुसरीकडे महाराष्ट्रातील भाजपा नेत्यांनी राहुल गांधींवर टीका केली आहे. भाजप नेता व विधान परिषद सदस्य पंकजा मुंडे यांनी राहुल गांधींच्या विधानाविरोधातील भाजपाच्या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यावरही तोंडसुख घेतलं. दिल्ली मद्य धोरण प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सीबीआय प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. यानंतर शरद पवारांनी एक पोस्ट केली ज्यात त्यांनी देशात लोकशाहीचा पाया आजही भक्कम असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे आप नेते मनीष सिसोदिया आणि आतिशी यांनी न्यायालयाच्या निकालानंतर एकमेकाचे अभिनंदन केल्याचा व्हिडिओ समोर आला. राज्याचे आरोग्यमंत्री आणि शिंदे गटाचे नेते डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. गुरुवारी रात्री दोन अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केल्याने शहरात खळबळ उडाली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा म्हणजेच मान्सून यंदा चांगलाच बरसला. महाराष्ट्रासह देशभरातील अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. खरीप आणि रब्बी पिके यंदा दोन्ही हंगामांना फायदा होणार आहे. राज्यातील धरणांमध्ये चांगला जलसाठा निर्माण झाल्यामुळे केवळ पिण्याचा पाण्याचा प्रश्न संपला नाही, तर यंदा शेतीलाही मुबलक पाणी मिळणार आहे. आता मान्सून आपला परतीचा प्रवास सुरू करणार आहे. या संदर्भातील माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली. मान्सून एकोणीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत परतीचा प्रवास सुरू करण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाने सांगितली.